नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे युवा प्रयोगशील शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपण हे 2 तास जे आहेत हे आपण आपल्या कपाशीमध्ये तुरीची लागवड केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता चांगल्या प्रकारे इथं फुलधारणा होत आहे. शेतकरी मित्रांनो, फुलधारणेच्या वेळेस आता तुम्ही बघू शकता एकदम चांगले फुलधारणा होत आहे आणि चांगले फुटवे पण निघत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये पण असे फुलधारणा किंवा असे चांगले उत्पन्न होण्यासाठी आपल्याला फवारणीमध्ये आपल्याला आपल्या शेतामध्ये जर अळी असेल, खूप अळी असेल तर आपण हिमॅमॅक्टिन ही बेन्झो 5% हे आपण 10 ग्रॅम घेऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, जर आळीचा कमी प्रादुर्भाव असेल तर आपण आशेटप हे 30 ग्रॅम घेऊ शकता. आणि त्याच्यासोबत आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, कारण आता खूप ढगाळ वातावरण आहे आणि खूप थंडी पण आहे. तर तुरी या पिकावर बुरशीचा अटॅक होऊ नये म्हणून आपण त्याच्यासोबत आपल्याला ब्ल्यू कॉपर हे 30 ग्रॅम आपण याच्यासोबत घेऊ शकता बुरशीनाशक, किंवा साफ पावडर हे 30 ग्रॅम आपण घेऊ शकता, किंवा आपण 22 टीन हे 30 ग्रॅम, हे तिघीपैकी आपण कोणतेही एक बुरशीनाशक हे 30 ग्रॅम घेऊ शकता. आणि त्याच्यासोबत आपल्याला 12-61-0 ही आपल्याला खत घ्यायचे आहे. आपल्याला 12-61-0 हे आपण 50 ते 60 ग्रॅम घेऊ शकता. कारण शेतकरी मित्रांनो, 12-61-0 घेतल्यामुळे हे ब्रांचेस आहे आणि हे जे फुटवे आहेत हे खूप चांगल्या प्रकारे निघतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू. धन्यवाद.